हात खराब न होता जर आपल्याला चपातीचं पीठ झटपट मळून घ्यायचं असेल तर यासाठी काय करायचं आहे आणि सोबतच हे पीठ अगदी पांढरं शुभ्र कसं तयार होईल हे देखील आपण आज या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर पाहणार आहोत. इथे तुम्ही या पिठाचं टेक्स्चर बघू शकता, अगदी एकसारखं पीठ मळलं गेलं आहे आणि पांढरं शुभ्र देखील झालेलं आहे. तर इथे हे पीठ आपल्याला खूप मळून वगैरे घ्यावं लागत नाही, तरी देखील हे पीठ अगदी झटपट या पद्धतीचं तयार होतो आणि चपात्या देखील तुम्ही झटपट मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र तयार करू शकता. तर अगदी असंच पीठ मळण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. आता चपातीचं पीठ आपल्याला हाताने मळायचं नसेल आणि हात खराब करून घ्यायचे नसतील तर इथे आपण मिक्सरचं भांडं वापरायचं आहे, जे सगळ्यांच्याच घरात इझिली अवेलेबल असतं. आता यामध्येच एक वाटी इतकं चपातीचं पीठ आपण म्हणजेच गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. सोबतच एक छोटा चमचा आपण यामध्ये तेल घालून घ्यायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि सुरुवातीला अर्धा कप इतकं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने सुरुवातीला अर्धा वाटी पाणी यामध्ये घालायचं आणि एकदा मिक्सर बंद चालू करून या पद्धतीने फिरवून घेतल्यानंतर परत आपण पाव वाटी आपण पाणी घालून घेतलेलं आहे. आता या पद्धतीने परत पाव वाटी पाणी घातल्यानंतर दोन वेळा मिक्सर आपण बंद चालू करून हे पीठ अशा प्रकारे फिरवून घेतलं की इथे तुम्ही बघू शकता हे पीठ अगदी एकसारखं मळून तयार होतं आणि पांढरं शुभ्र देखील होतं. त्यामुळे इथे आपल्याला हात खराब न करता चपातीचं पीठ झटपट मळून घेता येतं. सोबतच आता मिक्सरचं भांडं जर तुम्हाला वाटत असेल की ते खराब झालेलं आहे तर ते देखील कसं स्वच्छ करायचं हे देखील आपण पाहणार आहोत. जर आपण हे चपातीचं पीठ मिक्सरमधून मळून घेत असताना यामध्ये मिक्सरच्या भांड्याला आतून तेल लावलं तर शक्यतो हे पीठ मिक्सरच्या भांड्याला चिटकलं जात नाही. आणि पीठ मळून झाल्यानंतर देखील तुम्ही थोडंसं तेल घालून हे मिक्सरचं भांडं या पिठासोबत फिरवून घेऊ शकता, म्हणजे हे पीठ एकसारखं तयार होतं आणि मिक्सरच्या भांड्याला फार पीठ चिटकून राहत नाही. आता अशा प्रकारे मिक्सरमधून जर आपण पीठ मळून घेणार असू तर मिक्सरचं भांडं सुरुवातीला पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आणि मग यामध्ये तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही पीठ घालून पाणी घालून हे पीठ या प्रकारे मिक्सर बंद चालू करून फिरवून तयार करून घेऊ शकता, म्हणजे मिक्सरचं भांडं अजिबात खराब होत नाही. आणि जरी मिक्सरच्या भांड्याला पीठ चिटकलेलं असेल तर ते कसं साफ करायचं किंवा ते कसं क्लीन करून घ्यायचं हे देखील आपण पुढे पाहणार आहोत. तर इथे एक कप इतकं गव्हाचं पीठ किंवा एक वाटी इतकं गव्हाचं पीठ मळून घेण्यासाठी आपल्याला जवळजवळ पाऊण कप इतकं पाणी लागलेलं आहे. ज्या वाटीने तुम्ही पीठ घेतलं आहे त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचं आहे. इथे आता एक पाच ते दहा मिनिटं आपण हे पीठ मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्ही लगेच देखील याच्या चपात्या तयार करून घेऊ शकता, पण एक पाच ते दहा मिनिटांनंतर चपात्या आणखीन छान मऊ लुसलुशीत तयार होतात.
त्यासोबतच या पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं असल्यामुळे चपात्यांचे काठ देखील फुटले जात नाहीत आणि चपात्या पांढऱ्या शुभ्र तयार होतात, अजिबात काळपट किंवा तेलकट होत नाहीत. इथे आता हे पीठ छान आपलं मळून तयार झालेलं आहे. आता मिक्सरचं भांडं कसं आपण क्लीन करायचं ते पाहणार आहोत. तर मिक्सरचं भांडं पीठ मळून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मग हे भांडं मिक्सरला लावून परत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याला लागलेलं पीठ या पाण्यासोबत निघून जातं. आता अशा प्रकारे मिक्सरचं भांडं देखील आपण क्लीन करून घेऊ शकतो. पण शक्यतो जर तुम्ही मिक्सरच्या भांड्याला सुरुवातीला तेल लावलं तर हे पीठ अजिबात चिटकत नाही आणि गोळा आपला एकसारखा देखील तयार होतो. अशा पद्धतीने आपण मिक्सरचं भांडं देखील स्वच्छ करून घेतलेलं आहे, त्यामुळे आपलं पीठ देखील चांगलं मळून तयार होतं, हात देखील खराब होत नाहीत आणि मिक्सरचं भांडं देखील आपण झटपट स्वच्छ करून घेऊ शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता मिक्सरचं भांडं देखील आपलं अगदी स्वच्छ झालेलं आहे. तर आजची झटपट पीठ मळण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.